नमस्कार, मी triveni jagtap, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा करचुंडी येथील विज्ञान शिक्षिका. स्टार प्रकल्प हॅकॅथॉन या प्रकल्पांतर्गत माननीय मुख्याध्यापक श्री नांदेडकर सर व सर्व शिक्षक वृंद यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी पाण्याचा पुनर्वापर हा प्रकल्प तयार केलेला आहे. तर थोडक्यात विद्यार्थी सादरीकरण करतील.
नमस्कार, माझे नाव सानिका हिरामण शिंदे. स्टार प्रकल्प हॅकेथॉन अंतर्गत आमच्या शाळेतील मुख्याध्यापक श्री नांदेडकर सर व विज्ञान शिक्षिका श्रीमती जगताप मॅडम व सर्व शिक्षक वृंद यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा प्रकल्प तयार केलेला आहे. आमच्या गावातील आमच्या गावातील डोंगर व झाडे खूप आहेत. तसेच आमच्या गावात एक मोठी नदी आहे. पाऊस पडताना पाऊस आमच्या गावामध्ये पाऊस मुबलक प्रमाणात पडतो. पाऊस पावसाळ्याच्या दिवसात पाऊस नदीला खूप पाणी असते, पण कालांतराने ते पा ते पाणी वाहून जाते व लोकांना पाण्याची गरज भासते. यासाठी पर्याय म्हणून डोंगरावर चर खोदण्यात आले तर डोंगरावर चर जर खोदण्यात आले तर ते पाणी आपण शेतीसाठी वापरू शकतो व पीक हे आपल्याला मुबलक प्रमाणात मिळेल. तसेच न तसेच नदीवरचे वाहून जाणारे पाणी इथे बंधारा बांधून अडवले जाऊ शकते व ते शुद्धीकरण यंत्राच्या सहाय्याने शुद्ध करून घरोघरी पोहोचवले जाऊ शकते. अशा प्रकारे पाण्याचा आपण पुनर्वापर करू शकतो. धन्यवाद.
नमस्कार नमस्कार माझे नाव शिवम विलास कुलगुडे आहे. मी पाण्याचे फिल्टर तयार केलेले आहे. या या नदीचे पाणी आपण बंधाऱ्याद्वारे अडवलेले आहे, तर हे हे पाणी आपण फिल्टरच्या साहाय्याने शुद्ध करू शकतो. मी या फिल्टरसाठी बाटलीचा वापर केलेला आहे. बाट बाटलीच्या तोंडाला सुती कपडा बांधलेला आहे व त्या त्यात कोळशाची बूट टाकलेली आहे. त्याच्यानंतर त्यात बारीक वाळू व त्याच्यावर मोठी वाळू टाकलेली आहे. हे या फिल हे पाणी शुद्ध शुद्ध झाल्यावर आपण हे पाणी पिण्यासाठी वापरू शकतो व या जागी आपण इलेक्ट्रॉनिक फिल्टरसुद्धा बसवू शकतो. धन्यवाद.